नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी आपण लोणी बैल बाजारात आलेलो. मित्रांनो, लोणी बैल बाजारातील तुम्हाला बैलांची किमती दाखवणार. मित्रांनो, फुल तेजीत आलेला आहे लोणी बैल बाजार, एकदम मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. मित्रांनो, बघू शकता शेतकऱ्याच्या ऊसतोडीच्या जोड्या आलेल्या आहे, काही व्यापाऱ्यांच्या जोड्या तुम्हाला दाखवणार. मित्रांनो, एकदम जबरदस्त व्हिडिओ बनलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अजून आपल्या चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. मित्रांनो, फुल जबरदस्त जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तुम्हाला काही बैलांच्या किमती दाखवणार मित्रांनो. जोडी बघा मित्रांनो, एकच नंबर. कोणाची भाऊ जोडी आपली आहे का? शेड काय नाव आपलं? नाव काय आपलं? सार्थक. आडनाव कांकटे. दादा, जोडी दाताला कशी? चार दात सहा दात आहे का? कामाला चालू आहे का? कामाला ओके, एकदम एकदम कामाला चालू आहे मित्रांनो. जोडी बघा, एकच नंबर आहे, एकदम गरीब आहे ना. काय होईल यांची किंमत? काय होईल किंमत? काय होईल यांची? या उठा. बघू शकता मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे. काय किंमत सांगताय? किंमत काय सांगायला?
सांगायला पंच्याण्णव हजार आहे दादा.
पंच्याण्णव हजार आहे. व्यवहारात करून टाकू आपण.
हा, व्यवहारात कमी जास्त होईल.
जोडी एकदम गरीब आहे ना.
हा, गरीब आहे, गरीब. चार सहा आहे.
चार दात सहा दात आहे का?
हा.
मालक नाव सांगा आपलं.
नाव दत्तू ज्ञानदेव वराडे.
दत्तू ज्ञानदेव वराडे, आडगावचे.
वराडे, आडगाव. हा.
काय सांगितलं याचं? सिंगल आहे का डबल आहे?
हेच सांगायला पस्तीस हजार आहे.
सांगायला पस्तीस आहे का? पूर्ण आहे का दाताला?
हा, व्यवहारात हा कमी जास्त होईल.
कमी जास्त व्यवहारात होईल. दाताला पूर्ण आहे, कामाला चालू आहे.
हा, होईल होईल. कामाला सर्व कामाला चालू.
पलीकडचा
पलीकडा मामावाला आहे.
मामा काय सांगितलं?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार. व्यवहारात होईल का कमी जास्त?
थोडा व्यवहार होईल कमी जास्त.
दाताला कसे बोलले? सहा पूर्ण आहे का?
नाही, हवारी ते.
हा वरी ते करदात करतोय. आपलं नाव सांगा.
अशोक दामू लांब.
Mobile number?
Mobile number नाही बुवा.
मोबाईल नंबर सांगा, कॉल येतील.
चार
शेवट व्यवहारात करून टाकू आपण. नाव सांगा आपलं.
दत्तू वराडे.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठरा अडुसष्ट सदोतीस.
माल नाही का सध्या एवढा?
एवढेचे चाराचे.
चारच घ्यायला आहे का बाजार?
हा. नाही नाही, विकायला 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 आहे.
हा नाही, बाजार घ्यायला आहे का शेतकऱ्याला?
हा, बरे आहे, जसे बैल पाहून.
किमती कशा सध्या?
किमती बऱ्या आहे थोड्या.
बरं आहे का?
कारखान्याचे पट्टे पडल्यामुळं हा स्वस्त आहे थोड्या कमी.
स्वस्त आहे सध्या बैल. आठ दहा दिवसांनी तेजीत येईल बाजार.
हा, येईल बाजार तेजीत. अजून मा अजून हा हा घ्यायलाच पाहिजे.
आता एवढा महिना, एवढा आठ पंधरा दिवस घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी, लवकरात लवकर खरेदी करायला पाहिजे.
शेतकऱ्यांनी खरेदी करायलाच पाहिजे. आमचा लोणीचा बाजार तसा खरेदीला चांगला आहे.
हा, बघू शकता या जोड्या जर घ्यायच्या असेल भाऊला संपर्क करा मित्रांनो.
अहो गुतलं होतं दादा.
नमस्कार दादा, किती जोड्या आणल्या आज?
नमस्कार. जोड्या नऊ जोड्या होत्या.
नऊ जोड्या होत्या का?
हां हा दिल्या.
दिल्या का काही? दिल्या का?
हा वासरे काय बडाव बैले.
आता हे वासर आहे का? काही कामाचे बैल आहे?
हा हे काय काळे मोरे.
कामाला एकदम ओके बैल आहे. हा, ते टांग्यासाठी का?
कामाला ओके. हा गोरे तांग्यासाठी
शर्यतीसाठी गोरे आहे मित्रांनो.
शर्तीचा.
दाताला आदात आहे का?
आदत आदत.
आदात वासर आहे. काय ऑफर आहे यांची?
त्यांचे साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत आहे. सांगायला साठ सांगतो आपण, होईल का चाळीसच्या आत बाहेर?
हां नाही होणार.
करून टाकू व्यवहारात दहा पाच हजार इकडे तिकडं.
शेवट पंचेचाळीस लोक.
शेवट पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. दाताला आदात वासर आहे, एकदम भारी वासर आहे मित्रांनो, एकदम सारखे आहे. पंचेचाळीस हजार रुपये किंमत लावली त्यांनी. समोरासमोर आल्यावर इकडे तिकडे होऊन जाईल. यांची काय सांगितली?
त्यांचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. एकदम सस्ती लावली जोडी, सस्ती जोडी आहे, कामाची, गरीब शेतकऱ्याच्या कामाचे बैल आहे,
हां हां हम्म. गरीब गरीब शेतकऱ्याचा चांगले बैल चालायला.
चांगले बैल आहे चालायला. काय सांगितले यांचे शेवट?
त्यांचे शेवट पन्नासच.
पन्नासच.
हम्म.
यांचे काय सांगितले?
पन्नासला मागू राहील.
मागूच राहिले. हा, यांचे काय सांगितले?
हां त्यांचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार. करून टाकू व्यवहारात.
हम्म.
शेठ आपलं नाव सांगा.
बाळू लिंबाजी मनतोडे,
बाळू निंबाजी मनतोडे.
राहणार शिबलापूर, तालुका संगमनेर.
Mobile number?
Mobile number आपल्याकडे सांगता नाही येत.
भाऊ नमस्कार.
नमस्कार माऊली.
माऊली किती जोड्या आणल्या आज?
बैल दहा आणले होते.
दहा बैल आणले होते का?
हा, एवढे ऐकले ते.
किती दिले? तेवढे बैल विकले का? असं आहे का?
हे दिले.
म्हणजे पाच जोड्या होत्या बा, आता एकच राहिली का?
हा, पाच जोडे. एकच राहिले आता, हे हलके राहिले आता.
हे का?
नाही, हे दिले, हे राहिले आता.
हे काय भाव दिले हो?
हे पंच्याहत्तर हजार आले.
पंच्याहत्तर हजाराला दिले. दाताला पूर्ण आहे का?
हा, दाताला पूर्ण सहा सहा जाते
कामाला ओके आहे. पंच्याहत्तर हजार दिले.
हम्म.
आता द्यायला कोणते?
हा, हे
हे द्यायचे का? काय किंमत आहे? पंचावन्न हजार आहे का? पूर्ण आहे का दाताला? करतात पक्के झाले का?
दाताला झाले, पक्के झाले आता.
कामाला ओके.
कामाला चांगले. उसाला उसाला
मार्के पैशाची बोली राहील का? बघू शकता मित्रांनो, गरीब आहे एकदम. हा मग आले ना. शेवट का होईल यांची द्यायची?
पंचावन्न होईल, देऊन टाकून.
पंचावन्नला देऊन टाकू. आपला नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ त्र्याहत्तर पंचेचाळीस अकरा.
हा, नाव?
शरद अशोक साळवे.
दोन्ही बाजारात आपल्या बैल जोड्या मिळून जाते.
हा, आपल्याकडे पाच सहा बैल राहते, दहा बैल.
किती जोड्या असतात दर हप्त्याला आपले? पाच सहा बैल, दहा बैल राहते आपल्याकडे.
हम्म. हा.
चालेल, ओके. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला बोला.
काय किंमत सांगता जोडीची?
त्याची नाही, एकच आहे आपला, एक दोन दाते सिंगल नाही, गाडी बिडेल चालू आहे.
एकच आहे का? एकच आहे का? सिंगल. टांग्याला चालू आहे का? गाडीला चालू आहे का?
हा हा दोन दाते.
कामाला नाही का अजून हाकाला?
कामाला नाही, दुसऱ्या कामाला नाही.
काय नाव तुमचं?
गोरक्ष आहेर.
गोरख आयर.
आहेर. हम्म.
काय होईल याचे शेवट?
शेवट पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. दाताला दोन दात आहे का?
दोन दाते दोन दाते.
गाडीला हाकलेले, कामाला अजून आ- झुपला नाही.
हा हा.
आपला नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बत्तीस.
हा, नाव काय?
गोरक्ष आयर.
गोरक्ष आहेत.
हम्म.
हा, करत गावकर.
आपल्या किती जोड्या आज?
आपल्या गायना चार.
चार आहे का?
हा,
सांगा बरं किमती.
यांचे घ्यायचे सत्तर हजार.
सत्तर हजार जोडी का?
हा,
पूर्ण आहे का दाताला? करदात आवारी?
कडदात आवरीला.
करदात आवारीला बघू शकता.
हम्म.
कामाला चालू आहे.
हे गोरे आहेत पलीकडचे आणखी. हा,
पलीकडचे गोरे आहे का?
हम्म.
त्यांचे काय होतील द्या घ्यायचे? सत्तर हजार लय होतं हो.
घेऊ पाच कमी, पाच कमी घेऊ.
पाच कमी घेऊ का?
हा
दहा पाच हजाराचा फरक पडेल यावर.
हा,
गिऱ्हाईक आल्या. यांचं काय सांगताय?
यांचे सांगितले पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार.
हम्म.
गोरे कामाला चालू आहे? गोरे झुपले का?
हा मग. हा, चाऱ्या चुऱ्याला कांद्याला.
टांग्याला चालू आहे.
आलो आलो.
काय होईल यांचे शेवट? चाळीस हजार. जोडीचे चाळीस हजार रुपये किंमत आहे. दोन दोन आहे का? का हो, दोन दोन आहे का?
हा, दोन दोन दोन.
सांगा आपला नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस एकोणपन्नास अठरा त्र्याहत्तर.
हा हा. नाव?
रामदास गर्जे.
रामदास गर्जे. किती माल असतो हप्त्याला आपल्याकडं?
आज चार पाच सहा चार पाच सहा.
चार पाच सहा, चार पाच सहा. बाजार घ्यायला आहे का सध्या शेतकऱ्याला?
हा
घ्यायला आहे का बाजार शेतकऱ्याला?
हा,
सध्या स्वस्त आहे ना?
घेतात ना,
असं आहे.
शेतीसाठी चांगले असते.
हा, नमस्कार दादा, काय नाव आपलं?
संदीप लहान बामणे.
संदीप गामणे. शेतकरी का? वर आणला घरचा इकायला. काय सांगताय किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. दाताला कसा आहे तो?
सहा दात.
सहा दात आहे का? वडा ना त्याला थोडंसं, वडा ना त्याला.
हा,
सहा दात आहे मित्रांनो. शेवट काय होईल द्या घ्यायची?
अडतीसला देऊ ना.
अडतीसला देऊन टाकायचा.
हा हा,
सहा दात आहे. कामाला गरीब आहे ना एकदम?
एकदम एकदम.
सांगा आपला मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो बेचाळीस
मोबाईल हां सांगा, पूर्ण नंबर सांगा.
शहाण्णव झिरो बेचाळीस वीस सहासष्ट सात.
हां हां हां. नाव?
संदीप गामणे,
संदीप गामणे. कोण गावचे आपण?
बगूर, नाशिक.
चालेल, ओके. ही कोणाची? ऊसतोडीचा माल आहे मित्रांनो हा संपूर्ण. ओ शेठ, काय किंमत लावली यांची?
ये विकले भाऊ चौसष्ट पाचशेला.
चौसष्ट हजार पाचशेला विकले का? दाताला पूर्ण आहे का?
हा, दाताला पूर्ण आहे.
चौसष्ट हजार पाचशेला दिलेले आहे, दाताला पूर्ण आहे.
नियोजन करू नंतर करा.
तुम्ही जाओ काम धाम पहा काही. तिचं काय सांगताय? अहो तुम्ही बंद पाडा ना, लोक पाहू राहिले ना. काय सांगताय या जोडीत?
सांग किंमत सांग ना. पासष्ट आहे सांगायला.
पासष्ट हजार. कामाला चालू पूर्ण आहे दादाला?
कामाला चालू पूर्ण आहे.
करदात आवारी.
कडदात आवारे.
शेवट करून टाकू आपण दहा पाच हजार परत.
हा, करावं लागेल ना.
सांगा आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
सोपान धात्रक.
नाखीवर लिहून द्या.
हा, सोपान धात्रक.
सोपान धात्रक.
Mobile number?
पंच्याण्णव बावन्न बासष्ट ब्याऐंशी एकोणसत्तर.
हम्म. आपले आहे का बाबा? काय किंमत लावली यांची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. दाताला कसे वासर?
एक दोन जातो, एक दात करतो.
दोन दात आहे आणि एक एक कडदात करतोय. टांग्याला चालू आहे काय का कामाचे?
सांगायला बिन कामाला बी.
टांग्याला बी चालू आहे, कामाला बी चालू आहे मित्रांनो.
बरोबर.
पहा मित्रांनो वासर. काय होईल यांची किंमत
नाही ना, पंच्याहत्तर होईन कमी जास्त.
व्यवहारात? होईल का पन्नास हजार?
पंचावन्न लय मागायचं का दादा?
हा, व्यवहारात करून टाकू आपण हिशोबाने.
हा.
आपला नंबर सांगा ना, मोबाईल नंबर.
हा.
नाव काय आपलं?
कारभारी पिराची ठोंबरे.
कारभारी पिराजी ठोंबरे. आपण चाळीस गावचे हो.
नंबर नाही सांगता येते आहे.
कारभारी ठोंबरे, सत्त्याण्णव त्रेसष्ट ऐंशी एकोणतीस बासष्ट.
कारभारी पिराची हा. बासष्ट.
चालेल, बाबाला ही जोडी घ्यायची असेल बाबाला संपर्क करा.
हा.
धन्यवाद.